नमस्कार, आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी अनिता गरड आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका भगिनींनो, नवीन अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका यांना एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत जी नोटीस आलेली आहे त्या नोटिशीबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की 4 डिसेंबर 2023 पासनं आपण राज्यव्यापी संपावर आहोत. त्यामुळे अंगणवाडीचे सर्व प्रकारचे कामकाज बंद आहे. परंतु सरकार आपला संप मोडण्यासाठी नाना परीने प्रयत्न करत आहे. त्यांनी आपल्याला आहार वाटपाचे पत्र काढले, आपण त्याचा निषेध नोंदवला. त्याचप्रमाणे तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर हिवाळी अधिवेशन नागपूर येथे मोर्चा काढला. मुंबई येथे सुद्धा महामोर्चाचे आयोजन केले. आपल्या मागण्या संदर्भात कुठल्याही प्रकारचा तोडगा न निघाल्यामुळे आपण आपल्या संपावर ठाम आहोत, आपण आपल्या निर्णयावर ठाम आहोत. आपल्या मागण्या मंजूर होणार नाहीत तोपर्यंत आपण अंगणवाड्या उघडणार नाहीत. परंतु शासन नाना तऱ्हेने संप मोडण्यासाठी प्रयत्न करत आहे. मुंबईहून आलो की 8/1/2024 रोजी नवीन अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका यांच्यासाठी सरकारने नोटीस काढलेली आहे की कार्यालयातून नोटीस घेऊन जाऊन तुम्ही तुमचे अंगणवाडीचे कामकाज सुरळीत चालू करा. परंतु नोटीस घेऊन यायचे आहे आणि अंगणवाडी चालू करायची नाही, नोटीसीचे उत्तर आपल्याला द्यायचे नाही. आपण आपल्या मागण्या मंजूर होण्यासाठी आपण आपल्या निर्णयावर ठाम राहिले पाहिजे. तुम्ही पाहू शकता जे आपल्या संघटनेचे अधिकारी आहेत ते रात्रंदिवस आपल्या मागण्या मंजूर होण्यासाठी लढत आहेत. अजून थोडा वेळ लागला तरी चालेल, थोडं संयमाने घ्या, थोडा धीर धरा. आपल्या मागण्या मंजूर होणारच आहेत आणि नंतर आपल्या अंगणवाडीचे कामकाज सुरळीत चालू होणार आहेत. दोघाच्या भांडणामध्ये तिसऱ्याचा लाभ होतो, मात्र अंगणवाडी सेविका आणि सरकार यांच्या दोघाच्या भांडणामध्ये आमचे जे देवात गणित असे जे बालकं आहेत अजान, आपण त्यांना देवाच्या स्वरूपात पाहतो, त्यांचं खूप नुकसान होत आहे. ते दररोज येऊन विचारतात, मॅडम अंगणवाड्या कधी चालू होणार आहेत आणि तुम्ही आम्हाला खाऊ कधी देणार आहेत. ह्या बालकांचं खूप मोठं नुकसान आहे. पुढचा व्हिडिओ आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीस आपल्या मागण्यासंदर्भात जे जिथे दिसेल पुढारी असो, नेता असो किंवा मंत्री, उपमुख्यमंत्री, आमच्या मागण्या मंजूर करा, आमच्या मागण्या मान्य करा असे आक्रोश करत आहेत. हा आक्रोश करत आहेत, आंदोलनं करत आहेत.
त्या सर्वांच्याच वाढीसाठी, सर्वांच्याच हितासाठी प्रयत्न करत आहेत. त्या मागण्या मागत आहेत, मांडत आहेत, म्हणजे त्यांच्या दोघीचेच काही भले होणार नाहीत. त्या आपल्या सर्वांसाठीच हे सर्व काम करत आहेत, पाऊल उचलत आहेत, एवढ्या टोकाच्या पाऊल उचलून रिस्क घेत आहे. त्यामुळे आपल्या सर्वांचं त्यांना पाठबळ पाहिजे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून इथेच थांबूया. तुमच्या मनात काही शंका असतील तर प्लीज कमेंटद्वारे विचारू शकता. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.